Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त अशी दलिया खिचडी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे बघा मी 1.5 वाटी एवढा दलिया घेतलेला आहे. तर दलिया एकदम स्वच्छ करून घेतलेला आहे, म्हणजे मार्केटमधून आणला तर स्वच्छच आहे तो. तर इथे मी बटाटे घेतलेले आहे, नंतर इथे पत्ताकोबी, कांदा, नंतर इथे लसण आणि मिरची घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहे. इथे मोहरी आणि जिरे घेतलेत फोडणीसाठी. त्यानंतर इथे मी तिखट मसाला, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे काही खडे मसाले ॲड करायचे असेल तर ते देखील फोडणीमध्ये टाकून घेऊ शकतात. त्यानंतर इथे यापेक्षा अजून कोणत्या वेगळ्या आवडीच्या भाज्या तुम्हाला इथे टाकायच्या असेल तर गाजर, शिमला मिरची, फ्लॉवर, मटार किंवा वाटाणे असं वेगवेगळं तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे बघा मी इथे फोडणी करायला कुकर गरम करून घेतला आहे. त्यामध्ये फोडणी करून घेतलेली आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की नंतर त्यामध्ये मी शेंगदाणे टाकून घेणार आहे. शेंगदाणे चांगले परतले की नंतर इथे मी लसण आणि मिरच्या अशाच अख्ख्याच टाकून देणार आहे. तुम्हाला जर अशा आवडत नसतील तर तुम्ही लसण मिरचीचं थोडंसं वाटण करून देखील इथे टाकू शकतात, पण कधीतरी अशा देखील छान लागतात, त्यामुळे मी अशा टाकलेल्या आहेत आज. तर त्यानंतर इथे मी लांब लांब चिरलेला जो कांदा आहे तो इथे यामध्ये टाकून घेतलेला आहे. तो देखील 1-2 मिनिटासाठी आपण इथे परतून घेणार आहोत. खूप जास्त भाज्या इथे नाही परतल्या तरी चालतील, कारण कुकरला शिट्टी होऊन छान ते शिजून निघणार आहेत. फक्त थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला फोडणीमध्ये थोडंसं त्याला परतायचं आहे, बाकी दुसरं काहीच इथे वेगळं आपल्याला करायचं नाही आहे. आणि आपण जशी तांदळाची खिचडी करतो त्याचप्रमाणे इथे सर्व आपल्याला भाज्या वगैरे ॲड करायच्या आहे. त्यानंतर इथे मी बटाटा घातलेला आहे आणि बटाटा टाकल्यानंतर इथे मी पत्ताकोबी इथे चिरून घेतलेला होता, तो टाकून घेणार आहे. तर कधीतरी तांदळाची खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर अशी छान पौष्टिक अशी दलिया खिचडी देखील करून खावीशी वाटते, त्यामुळे आज इथे मी केलेली आहे. तर तुमच्याकडे दलिया खिचडी आवडते का आणि तुम्ही कधीतरी अशी वेगळी खिचडी बनवतात का? तर आमच्याकडे बाजरीचा खिचडा देखील आवडतो, तांदळाची खिचडी आवडते, दलिया खिचडी आवडते आणि आपण जी राळ्याची खिचडी करतो ती देखील आमच्याकडे भरपूर आवडते. तर ती देखील मी तुमच्याशी एखाद्या दिवशी व्हिडिओ शेअर करेल राळ्याच्या खिचडीचा. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित आपण हे सगळं भाज्या परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे कट करून घेतलेला टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. टोमॅटो देखील आपल्याला यामध्ये चांगला 1-2 मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. सर्व भाज्या आपल्याला फोडणीमध्ये चांगल्या पद्धतीने परतून घ्यायच्या आहे. थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला छान परतायचा आहे, म्हणजे खिचडीमध्ये या भाज्यांची चव देखील खाताना खूप छान लागते. तर यानंतर इथे आपण बघा एकदा झाकण ठेवून थोडीशी याला वाफ काढून घेणार आहोत या भाज्यांना, 1-2 मिनिटाची फक्त. त्यानंतर आपण इथे पुन्हा एकदा याला परतवून घेणार आहे, खालीवर करून घेणार आहेत या भाज्या चांगल्या पद्धतीने. आणि यानंतर आपण इथे हळद, तिखट, जो आपला कांदा लसूण मसाला आहे आणि मीठ हे सर्व इथे ॲड करणार आहे. तुम्ही इथे धने जिरे पावडर ॲड करू शकतात. नंतर तुम्हाला इथे मॅगी मसाला किंवा पेरी पेरी मसाला किंवा थोडासा सांबर मसाला, पावभाजी मसाला, जो कोणता मसाला देखील ॲड करायचा असेल, तुम्हाला कोणता फ्लेवर वगैरे वेगळा इथे ॲड करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी या स्टेजला टाकून घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला जरा वेगळ्या चवीची छान अशी डाळ खिचडी सॉरी दलिया खिचडी खायला मिळेल. त्यामुळे इथे बघा व्यवस्थित सर्व मसाले परतून घेतल्यानंतर इथे मी हा दलिया स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतला होता, तो इथे टाकून घेणार आहे.
आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने नसेल करायचं तर दलिया तुम्ही आधी थोडंसं तूप टाकून परतून घ्या आणि नंतर पाणी टाकून शिजवून घ्या. आणि शिजवून झाल्यानंतर कढईमध्ये सर्व भाज्या छान परतून नंतर हा शिजवलेला दलिया त्यामध्ये टाकून अशा पद्धतीने देखील ही दलिया खिचडी तुम्ही करू शकतात. तर इथे मी डायरेक्ट तुम्हाला कुकरमध्येच कशी करायची आहे हे इथे दाखवणार आहे. तर तुम्हाला जर माझ्या पद्धतीने दलिया खिचडी करायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि आवडल्यास तुम्ही देखील एकदा ट्राय करून बघा जर तुम्ही अजूनपर्यंत दलिया खिचडी केलेली नसेल तर. आणि केली असेल तर तुम्ही देखील हेच सर्व प्रोसिजर करतात की यापेक्षा काही वेगळं करतात ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि इथे बघा मी 1.5 वाटी दलिया घेतला होता, त्यासाठी इथे मी 5 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. तर खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त दाटसर नाही अशा कन्सिस्टन्सीची मी इथे दलिया खिचडी करणार आहे. तुम्हाला जर छान अशी पातळ पातळ आवडत असेल तर तुम्ही इथे 1 वाटी पाणी अजून ॲड करा, म्हणजे 1.5 वाटी दलियाला तुम्ही 6 वाट्या पाणी घाला, म्हणजे छान अशी पातळ पातळ तुम्हाला दलिया खिचडी मिळेल. त्यानंतर इथे बघा पाण्याला चांगली उकळी यायला लागल्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण आजकाल पालेभाज्या आणि कोथिंबीरीला खूप सारी माती लागून येत आहे, त्यामुळे कोथिंबीर जेव्हाही तुम्ही वापरताल तेव्हा स्वच्छ धुवून घ्या आणि मगच ती वापरा. तर इथे बघा हे सर्व साहित्य व्यवस्थित एकदा परतवून घेतलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे, म्हणजे सर्व मसाले मीठ वगैरे सगळीकडे व्यवस्थित लागावं आणि छान पद्धतीने आपला दलिया शिजून निघावा म्हणून मी इथे झाकण बंद करून छान आता याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि इथे बघा तुम्ही बघू शकता की मस्त असा कलर आलेला आहे आपल्या दलिया खिचडीला आणि अशी गरमागरम वाफाळती दलिया खिचडी बघितल्यावर कोणाला भूक आवरणार नाही, लगेच खायला बसतील. तर अशा पद्धतीने बघा मस्त अशा कन्सिस्टन्सीची मी दलिया खिचडी केलेली आहे. तर माझी इथे दलिया खिचडी तयार झालेली आहे. तर आपण मस्त आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर इथे मी बघा प्लेटमध्ये दलिया खिचडी सर्व करून घेणार आहे. तर या दलिया खिचडीवर तुम्ही छान लिंबू पिळून खाऊ शकतात किंवा याच्यासोबत लोणचं तोंडी लावायला घेऊ शकतात. तर इथे आज मी दलिया खिचडी आणि मस्त उडदाचे 2 पापड भाजलेले आहेत आणि असा एकदम साधा सिंपल मी बेत केलेला आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस थोडंसं तुम्हाला लाईट खायचं असेल तर ही खिचडी तुम्ही नक्की जरूर करून खाऊ शकतात. तर माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नक्की माझ्या पद्धतीने ही दलिया खिचडी तुम्ही करून बघा. तर मस्त याच्यावर बघा तूप टाकलेलं आहे आणि तुम्हाला एक घास मी दाखवते किती छान झालेला आहे. बघा मस्त कलर आलेला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि गरमागरम दलिया खिचडीचा आनंद घ्या. Thank you, धन्यवाद.